नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण बघणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी पाच गोष्टी आपल्याला पूजेमध्ये असायलाच पाहिजे. या पाच गोष्टी जर पूजेमध्ये असतील तर भगवान शिवशंकर खूप लवकर प्रसन्न होतात. तसंही भगवान शिवशंकर खूप दयाळू आहेत. त्यांच्या पिंडीवर आपण एक तांब्या पाणी जरी घातलं आणि श्रद्धेने त्यांची पूजा केली तर भगवान शिवशंकर आपल्यावर खूप लवकर प्रसन्न होत असतात. जर आपली कोणती इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्हाला या पाच गोष्टी भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी असायलाच पाहिजे. तर बघा, पहिली गोष्ट आहे, पहिली वस्तू आहे आपल्याला या दिवशी बेलाचं पान लागतं, कारण बेलाचे पान हे सगळ्यांना माहिती आहेत आणि बेलाचे पानाशिवाय भगवान शिवशंकराची पूजा ही अपूर्णच मानली जाते. त्याच्यानंतर दुसरं आहे भस्म. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी पूजेच्या टायमाला तरी आपल्याला आपल्या अंगाला म्हणजे कपाळाला आणि हाताला जिथं शक्य असेल तेथे तेथे आपल्याला हे भस्म लावायचं आहे. तिसरी गोष्ट आहे धोत्र्याचं फूल, फळ किंवा पान. पान शक्यतो चालत नाही किंवा फूल आणि फळ जर भेटलं तर आणा, जर नाहीच भेटलं तर तुम्ही पानसुद्धा घेऊ शकता. आणि चौथी गोष्ट आहे तुम्हाला आघाड्याचे पानंसुद्धा त्या दिवशी नक्कीच घ्यायची आहेत. आघाड्याची पानं आपण ज्या वेळेस आपण शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करतो त्यावेळेस भगवान शिवशंकर आपल्यावर खूप लवकर प्रसन्न होतात आणि जी आपली इच्छा आपण बोलतो ती इच्छासुद्धा पूर्ण होते. आणि पाचवी गोष्ट आहे पंचामृत. पंचामृतसुद्धा आपल्याला भगवान शिवशंकराला शिवशंकराच्या पिंडीला त्या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून आपल्याला बेलाचं फ पान व्हायचं आहे, धोत्र्याचं फूल आणि फळ व्हायचं आहे. त्याच्यानंतर आघाड्याची पानं व्हायची आहेत. अशी आपल्याला साधी आणि सोपी पूजा शिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. महाशिवरात्री ही सगळ्यात मोठी शिवरात्र असते. तशा महिन्यालासुद्धा शिवरात्री येत असतात, पण ही शिवरात्री खूप खास असते. श्री स्वामी समर्थ.